नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण Weekly current affairs म्हणजेच 21 ते 27 जुलै 2025च्या खूप महत्त्वाच्या आपण या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी पाहणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, सध्या स्थितीनुसार कोणत्या देशामध्ये विमान अपघातामध्ये 49 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रशिया या. कोणत्या? तर रशिया या. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर रशियाच्या दुर्गम अमूर प्रदेशामध्ये 24 जुलै 2025 रोजी अंगारा एअरलाइन्सच्या पुरातन विमानाची दुर्घटना घडली आहे. तर विमान ब्लागोवेशचेन्स्क येथून रवाना होऊन टायंडा येथे उतरायच्या प्रयत्नामध्ये ताणलेला दुसऱ्या प्रयत्नामध्ये रडारवरून गायब झाले. नंतर मोळाच्या डोंगरावरील जंगलामध्ये विमानाचा जळलेला अवशेष आढळलेला आहे. तर यानंतर मृतांचा आकडा पाहून घेऊयात आपण. तर प्रारंभिक अहवालानुसार 49 लोक आहेत, तर त्यामध्ये 43 प्रवासी आणि 6 चालक दल विमानामध्ये होते. नंतर अधिकृत नोंदणीनुसार 48 लोकांचा मृत्यू झाला. काही रिपोर्ट्स पहिल्या निष्कर्षामध्ये 49 असे नमूद करतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, उद्दिष्ट कारणे काय आहेत याचे? तर खराब हवामान आणि कमी दृश्यतेत विमानाने लँडिंगच्या दुसऱ्या प्रयत्नामध्ये अपयश आले याची शक्यता आहे. आणि विमान जवळजवळ 50 वर्षे जुने होते आणि या कारणामुळे रशियाच्या जुन्या विमाना वाहतूक यंत्रणेतल्या अडचणी हिराव्यात येतात. त्यानंतर स्थानिक प्रशासनाने 3 दिवसांची शोकप्रद घोषणा केली आणि तपास सुरू केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर खालीलपैकी कोणता देश 16 आणि 17 वर्षांच्या मुलांना सर्व निवडणुकांमध्ये मतदानाचा अधिकार देण्याची योजना आखत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ब्रिटेन हा देश. कोणता? तर ब्रिटेन हा देश. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ब्रिटनच्या 2029 मध्ये होणाऱ्या पुढील सार्वत्रिक निवडणुकींपर्यंत मतदानाचे वय 18 वरून 16 पर्यंत कमी करण्याची योजना आखलेली आहे. तर जर या निर्णयाला संसदीय मान्यता मिळाली तर 2029 पर्यंत सुमारे 15 लाख तरुणांना त्यांचा मतदानाचा अधिकार वापरता येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, सलग 8व्या वर्षी आपल्या भारतातील सर्वात स्वच्छ शहराचा किताब कोणत्या शहराने जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए इंदोर या शहराने जिंकला आहे. कोणत्या? तर इंदोर या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इंदोरने सलग 8व्या वर्षी आपल्या भारतातील सर्वात स्वच्छ शहराचा किताब कायम ठेवला आहे. तर केंद्र सरकारच्या वार्षिक स्वच्छता सर्वेक्षणामध्ये सुरत दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर नवी दिल्ली तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांच्या श्रेणीमध्ये अहमदाबादला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला चौथा. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या या प्रश्नाकडे, महत्त्वाचा प्रश्न आहे कारण तर आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए सांगली या. कोणत्या? तर सांगली या. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इस्लामपूर उरण इस्लामपूर हे महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील शहर आहे. तर राज्य सरकारने त्या शहराचे नाव अधिकृतपणे ईश्वरपूर असे बदलण्याचा खूप मोठा निर्णय 18 जुलै 2025 रोजी घेतला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर ग्रीन हायड्रोजन समिट 2025 चे आयोजन नुकतेच कोठे करण्यात येत आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आंध्र प्रदेशमध्ये करण्यात येत आहे. कोठे? तर आंध्र प्रदेशमध्ये. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ग्रीन हायड्रोजन समिट 2025 चे आयोजन दोन ठिकाणी होत आहे. तर 18 ते 19 जुलै रोजी विजयवाडा आंध्र प्रदेश येथे SRM विद्यापीठात मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या हस्ते उद्घाटन झाले. दुसरे समिट 28 ते 30 ऑगस्टला नवी दिल्लीतील यशोभूमी द्वारका येथे होणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, तर ट्रायबल जीनोम प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात हे राज्य ठरले आहे. कोणते? तर गुजरात हे राज्य. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गुजरात हे आदिवासी जीनोम प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. तर या प्रकल्पामध्ये एकूण 17 जिल्ह्यांतील 2000 आदिवासींचे जीनोम सिक्वेन्सिंग होईल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो यामुळे सिकल सेल, थॅलासीमिया यांसारख्या अनुवंशिक आजारांचा अभ्यास करून वैयक्तिकृत उपचार व आरोग्य धोरण ठरवता येणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारताने कोणत्या ठिकाणी पृथ्वी 2 आणि अग्नि 1 बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी ओडिशा या. कोणत्या? तर ओडिशा या. तर यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताने चांदीपूर ओडिशा येथील इंटग्रेटेड टेस्ट रेंज येथून 17 जुलै 2025 रोजी पृथ्वी 2 आणि अग्नि 1 या दोन बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो या चाचण्यांनी दोन्ही क्षेपणास्त्राच्या तांत्रिक व कार्यक्षमतेचे सर्व निकष पूर्ण केल्याचे सिद्ध देखील केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर महाविद्यालयावर लढाऊ विमान कोसळलेले आहे, तर कोणत्या देशामध्ये घडलेली आहे ही धक्कादायक घटना? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी बांगलादेशमध्ये. कोठे? तर बांगलादेशमध्ये. तर यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर 21 जुलै 2025 रोजी बांगलादेशातील ढाका येथे ही धक्कादायक घटना घडलेली आहे. तर येथे हवाई दलाचे प्रशिक्षण विमान एका महाविद्यालयावर कोसळले आणि या दुर्घटनेमध्ये बांगलादेश हवाई दलाचे चेंगडू F-7 हे लढाऊ विमान ढाका शहरातील माइलस्टोन स्कूल आणि कॉलेजच्या परिसरामध्ये कोसळलेले आहे. तर या अपघातामध्ये विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांसह अनेक जण ठार झाले आहेत, तर काही जखमी देखील झालेले दिसून येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, तर अचानक राजीनामा उपराष्ट्रपतीपद रिक्त करण्यात आलेले आहे. तर जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याचे मुख्य कारण काय सांगितले गेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आरोग्यविषयक कारणे सांगण्यात आलेली आहेत. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी 21 जुलै 2025 रोजी आपल्या पदाचा राजीनामा दिला. तर त्यांनी आरोग्याच्या कारणांचा उल्लेख करत हा निर्णय घेतल्याचे सांगितले आहे. मात्र विरोधकांनी हा फक्त एक पाहिजे तसा कारण सांगण्याचा मुखवटा आहे असा आरोप करून ज्यामुळे हा राजीनामा चर्चेचा विषय ठरलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, केंद्र सरकारने कोणाची राष्ट्रीय वित्तीय रिपोर्टिंग प्राधिकरणच्या अध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी नितीन गुप्ता यांची. कोणाची? तर नितीन गुप्ता यांची. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्र सरकारने नवीन राष्ट्रीय वित्तीय रिपोर्टिंग प्राधिकरण NFRA अध्यक्षपदी गेल्या CBDT चे अध्यक्ष आणि निवृत्त IRS अधिकारी नितीन गुप्ता यांची 17 जुलै 2025 रोजी नियुक्ती केलेली आहे. तर त्यांची नियुक्ती 3 वर्षांसाठी किंवा वयाच्या 65 वर्षांपर्यंत राहणार आहे आणि हे पद पूर्वी रिक्त होते. यानंतर पुढील प्रश्न, तर WHO द्वारा कोणत्या देशाला जुलै 2025 मध्ये ट्रोकोमा मुक्त घोषित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सेनेगल या. कोणत्या? तर सेनेगल या. तर यानंतर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सध्याच्या स्थितीनुसार जुलै 2025 मध्ये WHO ने सेनेगल या देशाला ट्रेकोमा मुक्त घोषित केलेले आहे आणि हा निर्णय 15 जुलै 2025 रोजी लागू झाला आणि या देशाने आफ्रिकेत 9वी व जागतिक स्तरावर 25वी राष्ट्र म्हणून हा मानदंड पूर्ण केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला 12वा. तर आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय ध्वज दिवस नुकताच कधी साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 22 जुलै रोजी साजरा करण्यात आलेला आहे. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर आपल्या भारतामध्ये दरवर्षी 22 जुलै रोजी राष्ट्रीय ध्वज दिवस म्हणजेच नॅशनल फ्लॅग डे साजरा केला जातो. तर हा दिवस आपल्या भारतीय संविधान सभेने 22 जुलै 1947 रोजी तिरंगा स्वीकारला होता, त्याची आठवण म्हणून राखला गेलेला आहे. तर नागरिक आणि संस्था या दिवशी ध्वज शिष्टाचार पाळतात आणि तिरंग्याचे महत्त्व देखील जाणून घेतात. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला 13वा. तर आपल्या भारताचा पहिला क्रिएटिव्ह टेक इन्स्टिट्यूट कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी मुंबईमध्ये. कोठे? तर मुंबईमध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारताचा पहिला क्रिएटिव्ह टेक इन्स्टिट्यूट म्हणजेच Indian Institute of Creative Technologies म्हणजेच IICT मुंबईच्या NFDC परिसर येथे स्थापन करण्यात आलेले आहे. तर हे संस्थान AVGC XR animation VFX gaming comics XR क्षेत्रासाठी उद्योग मानक शिक्षण देते आणि ऑगस्ट 2025 पासून प्रवेशासाठी सुरू होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या देशातील 4 महिलांनी एकाच वेळी बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत उपांत्य फेरी गाठलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आपल्या भारत या. कोणत्या? तर आपल्या भारत या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतातील 4 महिला बुद्धिबळपटूंनी एकाच वेळी FIDE महिला विश्वचषक 2025 उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर कोनेरू हम्पी, द्रोणावली हारिका, आर वैशाली आणि दिव्या देशमुख यांनी हे ऐतिहासिक यश साध्य केलेले दिसून येते. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला 15वा. तर आदिती चौहानने कोणत्या खेळातून निवृत्ती नुकतीच जाहीर केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी फुटबॉल या. कोणत्या? तर फुटबॉल या खेळातून. लक्षात ठेवा सर्वांनी. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आदिती चौहान हिने फुटबॉल या खेळातून निवृत्ती जाहीर केलेली आहे. तर ती आपल्या भारताची आघाडीची गोलकीपर असून युरोपमध्ये व्यावसायिक फुटबॉल खेळणारी पहिली भारतीय महिला ठरलेली होती. तर 17 वर्षांच्या यशस्वी कारकिर्दीनंतर 17 जुलै 2025 रोजी तिने निवृत्ती घेतलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर शक्तिश्री कार्यक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ओडिशा या राज्याने सुरू केला आहे. कोणत्या? तर ओडिशा या. यानंतर ओडिशा शासनाने शक्तिश्री हे उद्योग शिक्षण विद्यापीठातल्या महिला विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी विकसित केलेले एक व्यापक कार्यक्रम सुरू केले आहे. तर मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांच्या नेतृत्वाखाली हे 19 जुलै 2025 रोजी लॉन्च करण्यात आले असून त्यांचा उद्देश आत्मसंरक्षण प्रशिक्षण, मानसिक आरोग्य सुविधा आणि SOS mobile ॲपद्वारे सुरक्षित शिक्षण परिसर तयार करणे हा आहे. यानंतर पुढील प्रश्न, दूध उत्पादन वाढवण्यासाठी दूध सबसिडी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आसाम या राज्याने. कोणत्या? तर आसाम या राज्याने सुरू केली आहे. तर यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच जून जुलै 2025 मध्ये दूध उत्पादन वाढवण्यासाठी प्रति लिटर 5 रुपयांची सबसिडी देणारी अशी योजना आसाम सरकारने नुकतीच सुरू केली आहे. तर प्रधानमंत्री पातळीवर हे मिल्क सबसिडी स्कीम लॉन्च करण्यात आले असून CM Himanta Biswa शर्माने याची घोषणा केलेली आहे आणि गुवाहाटी येथील West Assam Milk Cooperative Units म्हणजे WAMUL च्या प्लांटच्या क्षमता वाढीचे भूमिपूजन केलेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, तर रस्ते नेटवर्कमध्ये भारत देश कितव्या क्रमांकावर पोहोचलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुसऱ्या क्रमांकावर. कितव्या? तर दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताचे रस्ते जाळ म्हणजेच रोड नेटवर्क जगामध्ये दुसऱ्या क्रमांकावर पोहोचले आहे. तर भारतामध्ये सुमारे 6.62 दशलक्ष किलोमीटर रस्ते होते, ज्यामुळे ते जगामध्ये सर्वात मोठे रस्ते जाळे बनलेले आहे. तसेच जगातली एकूण रस्त्यांच्या लांबींमध्ये आपल्या भारताने दुसरे स्थान साधले आहे, केवळ अमेरिका पुढे राहिला आहे. यानंतर पुढील प्रश्न, 2024-25 मध्ये खालीलपैकी कोणते राज्य आपल्या भारतातील सर्वात जास्त प्रक्रिया केलेले बटाटा उत्पादक राज्य बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गुजरात हे राज्य. कोणते? तर गुजरात हे राज्य. तरी सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रक्रिया केलेल्या बटाट्याच्या उत्पादनामध्ये विशेषतः फ्रेंच फ्राईज आणि वेफर्स बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या बटाट्याच्या क्षेत्रामध्ये गुजरात आता आपल्या भारतातील अव्वल राज्य बनलेले आहे. तर 2024-25च्या आकडेवारीनुसार ही कामगिरी शेतकरी आणि अन्न कंपन्यांसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे, ज्यामुळे आयातीवरील अवलंबित्व कमी होईल आणि निर्यात देखील वाढणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला 20वा. तर आपल्या भारताचा पहिला खनन पर्यटन प्रोजेक्ट कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी झारखंडमध्ये सुरू करण्यात येणार आहे. कोठे? तर झारखंडमध्ये. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताचा पहिला खनन पर्यटन प्रकल्प झारखंडमध्ये सुरू केला जाणार आहे. तर या प्रकल्पाची प्राथमिक फेज रामगड जिल्ह्यातील नॉर्थ उरीमारी बिरसा खुले कास्ट कोळसा खाणाच्या परिसरामध्ये सुरू होणार आहे. तर यामध्ये पर्यटकांनी मार्गदर्शित खाण दौरे, आधुनिक खनन उपकरणे, स्थानिक धार्मिक आणि नैसर्गिक आकर्षणे अशा गोष्टींचा अनुभव घ्यावा अशी अपेक्षा आहे.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूयात आपण. पुढील प्रश्न आहे 21वा आपला. तर इस्रोद्वारा निसार सॅटेलाइट कोणत्या अंतराळ संस्थेच्या मदतीने लॉन्च करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नासा या. कोणत्या? तर नासा या. तर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, इस्रो नासा संयुक्त उपराष्ट्र निसार हे भारतातील श्रीहरिकोटातील सतीश धवन स्पेस सेंटरवरून इस्रोच्या GSLV MKII रॉकेटद्वारे लॉन्च केले जाणार आहे. तर या मिशनमध्ये इस्रो ही लॉन्च व्हेकल आणि एस बँड रडार पुरवते, तर नासा एल बँड रडार आणि इतर अवयव लागू करते. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला 22वा. तर कृषी समृद्धी योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये राबविण्यात येणार आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी समृद्धी योजना राबविण्यात येणार आहे. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पंचायतीद्वारे सांगितलेले आहे की ही योजना पोकरा तंत्रावर आधारित असून वर्षाला 5000 कोटींचा पायाभूत विकास, पाणी व्यवस्थापन, मृदा आरोग्य व हवामान आधारित शेतीसाठी आर्थिक गुंतवणूक करणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारत NCX 2025 काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यास आहे. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताचे राष्ट्रीय सायबर सुरक्षा सराव भारत NCX 2025 हे राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालय NSCS आणि राष्ट्रीय सुरक्षा विद्यापीठ RRU यांच्या संयुक्त पुढाकारात आयोजित केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नितीन गडकरी यांना जाहीर झाला आहे. कोणाला? तर नितीन गडकरी यांना. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर या विषयी आपण शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांस 2025चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर हा पुरस्कार पुण्यातील टिळक स्मारक ट्रस्टद्वारे 1 ऑगस्ट लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीला प्रदान केला जाणार आहे. तर पुरस्कारामध्ये रोख रुपये 1 लाख, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक यांचा समावेश आहे. यानंतर पुढील प्रश्न, ऊर्जा कार्यक्षमतेला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने अलीकडेच कोणती राष्ट्रीय योजना सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आदिती योजना. कोणती? तर आदिती ही योजना. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने ऊर्जा कार्यक्षमता ब्युरो म्हणजेच BEE च्या सहकार्याने ही योजना सुरू केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आदिती म्हणजेच उद्योग आणि आस्थापनांमध्ये ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञानाच्या वापरामध्ये सहाय्य. तर आदिती योजनाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर उद्दिष्ट आहे आपल्या भारतातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग म्हणजेच MSME क्षेत्रामध्ये प्रगत ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यास गती देणे, हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 26वा. तर आपल्या महाराष्ट्राचा GDP सध्या किती अब्ज डॉलर एवढा झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 536. किती? तर 536. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र भारतातील आर्थिकदृष्ट्या सर्वात प्रगत राज्य आहे. तर 2024-25 साठी राज्याचा GDP सुमारे 536 अब्ज डॉलर एवढा झालेला आहे. तर या GDP मध्ये मुंबईसारख्या औद्योगिक शहरांचा मोठा वाटा आहे. तर सेवा, औद्योगिक व उत्पादन क्षेत्र महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा प्रमुख आधार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्ययन केंद्राचे उद्घाटन कोणत्या विद्यापीठात झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी JNU या. कोणत्या? तर JNU या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्ययन केंद्राचे उद्घाटन जवाहरलाल नेहरू विद्यापीठ म्हणजेच JNU नवी दिल्ली येथे झालेले आहे. तर या प्रसंगामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पायाभरणी केली आणि कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य व संस्कृती अध्ययन केंद्राचे उद्घाटनही केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र भारतातील कितव्या क्रमांकाचे निर्यातदार राज्य आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दुसऱ्या. कितव्या? तर दुसऱ्या. यानंतर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपले महाराष्ट्र भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक निर्यात करणारे राज्य आहे. तर राज्याची निर्यात मुख्यतः औद्योगिक उत्पादने, फार्मा, अभियांत्रिकी, रसायने, वस्त्र आणि माहिती तंत्रज्ञानावर आधारित आहे. तर गुजरात पहिल्या क्रमांकावर आहे. आपल्या महाराष्ट्राच्या देशाच्या एकूण निर्यातीमध्ये सुमारे 16% वाटा आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कृषी पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी कोणत्या राज्याने मॅग्नेट प्रकल्प 2.0 ला मंजुरी दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी महाराष्ट्र या. कोणत्या? तर महाराष्ट्र. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर महाराष्ट्र सरकारने एशियन डेव्हलपमेंट बँकच्या सहाय्याने 21,000 कोटींच्या मॅग्नेट 2.0 प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. तर या 6 वर्षांच्या विकास योजनेअंतर्गत म्हणजे 2025 ते 2031 या वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी पोस्ट हार्वेस्ट पायाभूत सुविधा, वित्तीय आणि संस्थात्मक सहाय्य वाढवून कृषी निर्यातीला बळ मिळेल. यानंतर पुढील प्रश्न आहे 30वा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला आजचा. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर विमा नियामक आणि विकास प्राधिकरण अर्थात IRDA च्या अध्यक्षपदी केंद्र सरकारने नुकतीच कोणाची नियुक्ती केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अजय शेठ यांची. कोणाची? तर अजय शेठ यांची.
तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्र सरकारने अपॉइंटमेंट कमिटी ऑफ कॅबिनेटद्वारे निवडलेल्या अजय शेठ 1987 बॅचचे IAS अधिकारी, माजी अर्थसंचार सचिव यांची IRDAI अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. तर त्यांचा कार्यकाळ 3 वर्षांचा किंवा वय वर्ष 65 पर्यंत असेल. तर या निर्णयामुळे 4 महिन्यांनी IRDAI पदावर स्थिर नेतृत्व आलेले आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील 2 प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे 2 प्रश्न आपण या वीकली करंट अफेअरच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. जर तुम्हाला हे प्रश्न येत असेल तर नक्कीच कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्ययन केंद्राचे उद्घाटन कोणत्या विद्यापीठात झालेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर कॉमेंटमध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर करण्याचा खूप मोठा निर्णय सरकारने घेतला आहे? तर याचे देखील उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.